Audio Jungle. Audio Jungle.
शालेय विद्यार्थिनी आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस दल सक्षम, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांचे शिक्षकांना आश्वासन. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. बदलापूरच्या घटनेनंतर खोपोली पोलीस ॲक्शन मोडवर. बदलापूरमध्ये शाळेत चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर आता खोपोली पोलीस ॲक्शन मोडवर आले आहे. खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी खोपोली शहर आणि ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमधील मुख्याध्यापक आणि संचालकांची बैठक खोपोली पोलीस ठाण्याच्या सभागृहात शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी आयोजित केली होती. उपस्थित शिक्षकांना शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने दिलेल्या सूचना सांगत शालेय विद्यार्थिनी आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस दल सक्षम उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांचे शिक्षकांना आश्वासन दिले आहे. खोपोली शहर आणि ग्रामीण भागातील जिल्हा परिषद सदुसष्ट शाळांमधील मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या बैठका खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकूर, पूजा चव्हाण, खोपोली नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी गौतम भगडे, खोपोली नगर परिषद पठाण उपस्थित होते. शाळेच्या मुख्य गेट समोरील गर्दी टाळण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी मुख्याध्यापकांना सूचना केल्या. शिक्षकांनीही अडचणी पोलीस प्रशासनासमोर सांगितल्या आहेत. शाळा, कॉलेज, महाविद्यालय, कॉलेज येथे असणारे पुरुष सफाई कामगार मद्यसेवन करणार नाहीत याची दक्षता घ्यावी, तसेच शासन परिपत्राचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी केले आहे.
अ, बदलापूरच्या घटनेनंतर शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत एकवीस तारखेला जे काही मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत त्या अनुषंगाने आपण खोपोली शहर व खोपोलीचा जो ग्रामीण भाग आहे त्या भागातील जवळपास सत्तर ते ऐंशी मुख्याध्यापक व अ, व्यवस्थापन समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांची आपण आज या ठिकाणी मिटिंग घेतली. या मिटिंगमध्ये या ज्या मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत त्या अनुषंगाने शालेच्या कॅम्पसमध्ये सी सी टी व्ही लावणे असेल, तक्रारपेटी असेल, कॅरेक्टर व्हेरी व्हेरिफिकेशनबाबतच्या ज्या सूचना आहेत <clears throat> व एकंदरीत आपल्या शाळेतील जे काही मुलं असतील, मुली असतील यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देऊन ज्या काही आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत त्या बाबतीत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये निश्चितपणे शिक्षकांकडून किंवा मुख्याध्यापकांकडून देखील आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सजेशन्स आणि त्यांच्या काही अडचणी देखील आहेत तर त्या बाबतीत देखील या ठिकाणी चर्चा झालेली आहे व निश्चितपणे सर्व मुलं असतील, मुली असतील यांच्या सुरक्षिततेकरता खोपोली पोलीस स्टेशनमार्फत त्या ठिकाणी पेट्रोलिंग नियुक्त करणे असेल आणि प्रत्येक पोलीस स्टे प्रत्येक शाळेमध्ये आपले जे अधिकारी आहेत तर त्या ठिकाणी व्हिजिट देत आहेत. तर निश्चितपणे या माध्यमातून आपल्या खोपोली भागातील मुलींची असेल किंवा महिलांची असेल तर सुरक्षिततेला प्राधान्य देऊन आमचं काम करणे या ठिकाणी चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.